पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. शेतकरी जर वाचला तर सगळं काही भेटेल, तुम्हाला खायला भेटेल, तुम्हाला पियाला भेटेल, पियाला म्हणजे पाणी भेटेल, खायला म्हणजे अन्न. नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांची सरसकट आम्ही कर्जमाफी करणार आहोत. 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करणार आहोत, अशा पद्धतीचं वक्तव्य devendra fadnavis यांचं आहे. मुख्यमंत्री सांगतात सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू, परंतु नेमकं घोडं कुठं अटकलेलं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी कोण करू देत नाही आणि devendra fadnavis असतील यांचं नेमकं म्हणणं काय, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाईल हे सुद्धा थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट लगेच पाहायला मिळते. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज भरणं शक्य होणार नाही, कारण तर सोयाबीन असेल, कापूस असेल, याला कोणत्याही प्रकारचा भाव नाही. त्या कारणाने शेतकऱ्यांचं जगणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. तर बँकेचं कर्ज कधी भरणार आहे? शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता eknath shinde यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने वचननाम्यात सांगण्यात आलं होतं, विधानसभेपूर्वी सांगण्यात आलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरसकट कर्जमाफी करू, अशा पद्धतीचं eknath shinde यांचं म्हणणं होतं. परंतु ते आता मुख्यमंत्री नाहीत. ajitdada पवार हे आता उपमुख्यमंत्रीपद आहेत, त्याचबरोबर अर्थमंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडेच आहे आणि उपमुख्यपद जे आहे ते eknath shinde यांच्याकडे सुद्धा आहे. परंतु मुख्यमंत्री जे आहेत ते फडणवीस साहेब आहेत. फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तत्पर आहोत, शेतकऱ्यांची सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू, असंही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायचं झालं तर आता महाराष्ट्राच्या तिजोरीवरती मोठ्या प्रमाणात बोजा पडणार आहे, असं म्हणणं आहे ajitdada पवार यांचं. कारण तर त्यांच्याकडे आता अर्थमंत्रीपद आहे. अर्थमंत्रीपद असल्यानंतर ते काहीही करू शकतात. त्यांच्याकडे पालकमंत्रीपद आहे, तेही सुद्धा काहीही करू शकतात. त्याचबरोबर उपमुख्यमंत्रीपद सुद्धा आहे, हे काहीही करू शकतात. मुख्यमंत्री साहेबाची कदाचित ही खेळी असू शकते. ज्या पद्धतीने त्यांच्याकडे अर्थमंत्रीपद दिलेले आहे, कुठेतरी पालकमंत्रीपद दिलेले आहे आणि उपमुख्यपद दिलेले आहे, तिन्ही पद जर एका व्यक्तीकडे असतील तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात ही कुठेतरी खेळी चालू आहे. मुख्यमंत्री साहेब एका मीडियाच्या माध्यमातून, एका न्यूजच्या माध्यमातून सांगतात की आम्ही सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करणार आहोत, आमच्याकडे तशा पद्धतीचा निधी सुद्धा आम्ही उपलब्ध करू आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. तर एकीकडे ajitdada पवार यांचं म्हणणं आहे की सुरुवातीला आपण लाडक्या बहिणीचे पैसे वाटप केलेले आहे. लाडक्या बहिणीचे पैसे वाटप केल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात तिजोरीवरती मोठ्या प्रमाणात बोजा पडलेला आहे आणि ती बोजा कुठेतरी कमी होत नाही, तर परत शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची झाली तर परत एकदा मोठ्या प्रमाणात बोजा पडणार आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य होणार नाही, अशा पद्धतीचं म्हणणं ajitdada पवार यांचं आहे.
जर ajitdada पवार असं म्हणत असतील तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायसाठी मोठा तिजोरीवरती बोजा पडणार आहे. तर मला हे विचारायचं की फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने ajitdada पवार यांचं कर्ज माफ केलेलं आहे, काही क्लीन चिट दिलेले आहेत आणि जे काही बँकेचं सहकारी बँकेचं कर्ज असेल, कारखान्याचं कर्ज असेल, काही भ्रष्टाचार असेल, त्याला जर क्लीन चिट मिळते, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं शक्य आहे. कारण तर ajitdada पवार हे पदावर असून सुद्धा त्यांची कर्जमाफी किंवा त्यांना क्लीन चिट जर मिळत असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी का मिळत नाही, हाही एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि सध्याची ती परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज भरणं शक्य होणार नाही, कारण तर सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील, खूप काही कमी झालेले आहेत आणि शेतकऱ्यांची कर्ज माफी किंवा शेतकऱ्यांना जर बँकेचं कर्ज भरायचं असेल तर हे शेतकऱ्यांना शक्य होणार नाही. कारण तर शेतकऱ्यांचं जगणंच मुश्किल झालं तर बँकेचं कर्ज कधी भरणार आहे, हाही एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर ajitdada पवार हे म्हणत असतील कर्जमाफी करणं शक्य होत नाही, तर तुम्ही वचननाम्यात कशा पद्धतीने सांगितलेलं आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करू असं आश्वासन तरी कशाला दिलेलं आहे? ही कदाचित फडणवीस साहेबांचीच खेळी असावी, कारण तर ajitdada हे मुख्यमंत्री असल्याकारणाने कोणत्या प्रकारचं वक्तव्य हे करू शकत नाहीत. तर कारण तर विरोधी पक्ष असतील, शेतकरी वर्ग असेल, मराठा वर्ग असेल, हा मोठ्या प्रमाणात नाराज फडणवीस साहेबांवर होऊ शकतो. त्यासाठी कुठंतरी ajitdada पवार यांना बोलतं केलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुम्ही अशा अशा पद्धतीने बोला. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची असेल तर अर्थमंत्र्याकडे याचा पूर्ण भार असणार आहे. अर्थमंत्री हे सांगतायत की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य होणार नाही, असं सध्याचं चित्र रंगवलेलं आहे. नेमकं काय वाटते, फडणवीस साहेब यांचं काय म्हणणं आहे? त्याचबरोबर कुठेतरी ajitdada पवार हे पाय मारत आहेत का, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू देत नाहीत का? सर्व काही तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून, नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आपले व्हिडिओ जे आहेत ते सरकारपर्यंत पोहोचतील आणि कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय मिळेल. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं बंधनकारक असणार आहे, कारण तर शेतकरी जर नाही वाचला तर धान्य भेटेल, भाजीपाला सुद्धा भेटेल. जर नाही वाचला शेतकरी तर पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. आता तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला.